नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग अत्यंत शुभ योग मानला जातो. या योगात शुभ कार्यास सुरुवात करणं, नवनवीन व्यवसायास आरंभ करणं, मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगात अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. आपल्या कुटुंबावरील संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अनेक उपाय करतात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात. घरामध्ये कितीही पैसा कमवून आणला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातील पैसा घराबाहेर जात असतो. घरामध्ये असणारे सततचे आजारपण किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, अपत्यप्राप्ती होत नसेल, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील. कोणतंही काम करायला गेलं की त्या कामामध्ये जर अपयश येत असेल, अडचणी येत असतील तर आपण हा जो आज उपाय जाणून घेणार आहोत, हा उपाय केल्यानं तुमच्यावरची ही जी संकट आहेत किंवा या ज्या अडचणी आहेत तर त्या सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा जो उपाय करायचा आहे तर तो आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे तर ती वस्तू आहे तमालपत्र. आपल्या प्रत्येकाच्याच मसाल्याच्या डब्यामध्ये हे तमालपत्र असतं. तर याच तमालपत्राचा उपाय करून आपल्याला हे घरातील आपल्या सर्व संकट विघ्न दूर करायचे आहेत. तर हा उपाय करण्यासाठी या तमालपत्रासोबत अजून काही वस्तू देखील आपल्याला लागणार आहेत. तर आता हा उपाय कसा करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभरात ज्या काही सेवा उपाय जे करायचे आहेत त्याविषयीची माहिती आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला सर्व सेवा करायच्या आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला साडेसहा ते साडेसात दरम्यान करायचा आहे, कारण या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि तिचा आशीर्वाद आपल्याला लाभावा म्हणून आपल्याला या वेळेत हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देशी गाईचं तूप नसेल तर मोहरीचा तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मग इतर कोणत्याही तेलाचा करू शकता. त्यानंतर तुळशीजवळ धूपदीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीला प्रदक्षिणा घालत असताना माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते तर त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू यांचं नेहमी वास्तव्य असतं. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करत असताना, पूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं देखील नामस्मरण हे करायला हवं.
त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला, उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला दोन मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. मातीचे दिवे नसतील तर तुम्ही कणकेचे दिवे देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप किंवा मग देवघरात दिवा लावण्यासाठी जे तेल वापरता तर ते तेल घालू शकता. त्यानंतर दोन भीमसेनी कापराच्या वड्या आणि दोन अखंड लवंगा घालायच्या आहेत. थोडीशी पिवळी मोहरी घालायची आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे मुख्य दरवाजाच्या बाहेर हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दररोज जर शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता किंवा अशा ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्यांना हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवाळीमध्ये असे दिवा आपण प्रज्वलित करत असतो जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल आणि म्हणूनच आपल्याला विशिष्ट तिथींना देखील हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. माता लक्ष्मीजवळ तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, तुमचे जे कुलदैवत आहे, इष्टदैवत आहे तर त्यांची सर्वांची विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अखंड दोन तमालपत्र घ्यायचे आहेत. तमालपत्र घेत असताना कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत अशी अखंड तमालपत्र आपल्याला घ्यायची आहेत. या तमालपत्रावरती तुम्हाला काळी मिरी जी आहेत तर ती पाच मोजून काळी मिरी ठेवायची आहेत. अखंड लवंगा पाच ठेवायच्या आहेत. तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी आणि चिमूटभर हळद या तमालपत्रावर तुम्हाला ठेवायचे आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला हे तमालपत्र ठेवून या मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. अभिमंत्रित केल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना असेल, तुमच्या कुटुंबामध्ये जी काही अडचणी विघ्न असतील तर ती सर्व दूर करण्यासाठी या कुलदेवतेला, माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला हे जे तमालपत्र आहे आणि त्यावरील या वस्तू आहेत तर ते फिरवायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो, लहान मुलांची आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे फिरवायचं आहे. फिरवत असताना, ओवाळत असताना ज्या व्यक्तीच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी पुन्हा एकदा मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे फिरवायचे आहेत. यावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. जास्तीत जास्त तुम्हाला याचा धूर करायचा आहे जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर तो फक्त तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर करून चालणार नाही, तर दर गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर शनिवारी देखील हा उपाय करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे.
आणि म्हणूनच हे तमालपत्र आणि मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू सर्व तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर मी आणखी काही तुम्हाला या तमालपत्राचे उपाय सांगणार आहे, तर ते उपाय देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर जी काही विघ्न आहेत तर ती दूर होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये कितीही कष्ट केले, मेहनत केले तरी देखील पैसा जर टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर घरातील पैसा घराबाहेर जात असेल तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि तिच्या चरणाजवळ आपल्याला एक अखंड तमालपत्र ठेवायचं आहे. आणि हे तमालपत्र ठेवत असताना या तमालपत्रावर कुंकवाने तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, पैसा टिकत नसेल किंवा इतर काही, तर ते तुम्हाला लिहायचं आहे आणि हे तमालपत्र माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिवसभर हे जे तमालपत्र आहे ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं आहे. दिवसभर हे तमालपत्र आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा माता लक्ष्मीची या तमालपत्राची तुम्हाला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर हे तमालपत्र आपल्या जवळपास ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये नेऊन माता लक्ष्मीच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. किंवा मग तुमच्या जवळपास जर माता लक्ष्मीचं जर मंदिर नसेल आणि गणपती बाप्पांचं जर मंदिर असेल तर या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन देखील ठेवू शकता. त्याचबरोबर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा कोणतेही कार्य करायला जा त्यामध्ये जर अडचणी येत असतील तर एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि जे सिंदूर असतं तर ते सिंदूरच्या साह्यानं तुम्हाला यावरती तुमची जी काही इच्छा असेल तर ती लिहायची आहे आणि ती लिहून झाल्यानंतर हे जे तमालपत्र आहे तर ते तमालपत्र जवळपास असणाऱ्या मारुतीच्या म्हणजेच हनुमानाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. आता हा उपाय देखील तुम्हाला एक दिवस करून चालणार नाही, तर सात शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरच तुम्ही केलेल्या या सेवेचं उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा करणी बाधा जर केली असेल किंवा इतर जर काही अडचणी जर येत असतील तर त्यासाठी तुम्हाला सात अखंड तमालपत्र घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा म्हणजे थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि पिवळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर त्या व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला हे ओवाळायचं आहे घड्याळच्या काट्याप्रमाणे. शक्य असेल तर कुटुंबातील सर्वांवरून जरी ओवाळलं तरी देखील चालेल आणि घरापासून दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, काही ना काही कारणावरून घरामध्ये वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा इतर कोणतीही कारणं असतील तर रोज रात्री झोपताना घरातील प्रत्येक सदस्याच्या उशीखाली आपल्याला एक अखंड तमालपत्र ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते तमालपत्र एखाद्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ही सर्व तमालपत्र गोळा करून बांधायचे आहेत आणि जवळच असणाऱ्या पिंपळाच्या झाडाच्या एखाद्या फांदीला नेऊन तुम्हाला हे बांधायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी भांडण असतील, कलह असेल किंवा इतर जे काही विघ्न असतील तर ती दूर होऊन आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरामध्ये आलेला पैसा जर घराबाहेर जात असेल तर तुम्हाला शुक्रवारी एक तमालपत्र घ्यायचं आहे, अखंड तमालपत्र. जर तुम्हाला दोन ठिकाणी जर हे पान ठेवायचं असेल तर तुम्ही दोन तमालपत्र घेऊ शकता. तर हे तमालपत्र घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याखाली तुम्हाला धनप्राप्ती धनवृद्धी असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर या पानाची, या तमालपत्राची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पान तुमच्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुमचा पैसा अडका धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे तमालपत्राचं पान ठेवू शकता. तर अशा या सेवा आहेत तर त्या तुम्ही गुरुपुष्यामृत योगाला करायच्या आहेत किंवा दर महिन्याला ज्या विशिष्ट तिथी येतात तर त्यावेळेला करू शकता किंवा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे शुक्रवार, शनिवार किंवा मंगळवार या दिवशी देखील करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.